भाऊ भाऊच असतो. अहो किती भाऊ? सध्या जगात भाऊ भावाचा वैरी, सख्खा भाऊ पक्का वैरी, हाड वैरी असे बोलले जाते. पंतप्रधान मोदीजी याही पुढे गेले आहेत. 2019मध्ये अमरावतीतील युतीची सभा झाली होती. तेव्हा मंचावर उद्धवजी ठाकरे यांना जवळ घेत मेरे छोटे भाई असे संबोधले होते. दुर्दैवाने अमरावतीत ठाकरेंचा शिलेदार पडला. आता 2024मध्ये परभणी मतदारसंघात क्रमांक 17मध्ये महादेव जानकरांसाठी सभा घेऊन मेरे भाई को वोट दो असे म्हणत आहेत. पंतप्रधानांचे भाऊ गुजरातमध्ये रेशनिंग दुकान चालवितात. सोमाभाई, अमृतभाई, प्रल्हादभाई, पंकजभाई, नरेंद्रभाई असा त्यांचा परिवार मोठा आहे. भावांना कधी भेटण्याचे ऐकण्यात, वाचण्यात वा पाहण्यात अलीकडे तरी नाही. पत्नीला वाऱ्यावर सोडल्यामुळे परिवारसुद्धा नाही. निवडणुकीत मात्र ते कोणाकोणाला भाऊ करतील याचा नेम नाही. उद्धवजींना भाऊ करून अनंत गीते, आनंदराव अडसूळ, चंद्रकांत खैरे यांचा करेक्ट कार्यक्रम केला. आता जानकरांची बारी. परभणी भगवारक्षक असून मतदारांना बंडाळी सहन होत नाही. Sanjay जाधवांची क्रेज पाहता महादेव जानकरांचं पार्सल पुन्हा सातारला जाईल. पंतप्रधानांच्या भावाला पुन्हा वनवास येईल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.